काय तिकडे
त्या इकडे आहे ना नवीन नवीन जोडपी असतात ना, अहो नवीन नवीन व ते असतात ना, त्या तिकडं अशी त्या तिथं रोमॅन्टिक मूड मध्ये तिथं जाऊन बसतात, तिथं गप्पा मारतात.
ते तिथे जाऊन आपण काय करायचं?
बघायचं ती कशी दिसतात, कशी बोलतात, काय रोमॅन्टिक एकमेकाला काय गिफ्ट देतात, कसं रोमॅन्टिकपणा करतात. तुम्हाला काय रोमॅन्टिकपणाच नाही आहे.
रोमॅन्टिक पाना नसता तर हे आज झालं असतं का?
हम्म कोण आधी सगळ्या जग दुनियात सहज सहज हसा हसत होत.
हे झालं असतं का कार्टून? असं असं जोरात ती काय हे होय का?
त्या म्हैशीनं शेण टाकलेलं मी नसते इकडं इकडं जात असते.
जा म्हशीनं शेण टाकले, आता तिनं खाल्लंय म्हणल्यावर शेण टाकणारच की.
हम्म तिला काय कळतं का मिटलं चालायची तर कशाला चालायची करायची.
तिला जर कळत असतं तू इथनं चालायची आहे, तिनं केलंच नसतं.
हम्म
ती मुक प्राणी आहे.
अहो काय करत असेल हो ती स्वीट कपल?
अगं पण त्यांचं बघून आपल्याला काय फायदा आहे?
अहो अशी खांद्यावर आहे ना, खांद्यावर अशी माहित अशी खांद्यावरती बाय अशी टाकलेली मी बघितली होती. अहो
खांद्यावर बाई नाही टाकत, मान टाकतेत.
हा मान टाकलेली किंवा नाही तुम्ही जरा समजून घेत जावा की, सारखं येड्यातच काढता कसं.
बाई टाकली म्हणती, बाई टाकत असेल खांद्यावर.
अहो अशी बसली होती ती बाय आणि तुम्हाला सांगते त्या माणसाची अशी खांद्यावर हात टाकलेलं अशी डोसकं ठेवलेलं मी बघितलं होतं आणि ती काहीतरी सांगत होती असं तसं तसं असं काहीतरी फिल्माचं सांगत असं.
काय सांगत होती का? काय सांगत होती
मला माहिती आहे ती काय सांगायची ती, फिल्मातलं मी ओळखते.
तुम्हाला?
तुम्ही ऐकायला जायचं नाही होय?
तू
मला इथं विचारायला लागलाय, सांगते तेवढं ऐका की, पुढं पुढे पुढे कशाला बोलताय?
तुम्हाला काय सांगते?
काय सांगते?
तुम्हाला पिरमाचं काय सांगितलं आतापर्यंत?
फिल्माचं सांगितलं ती ती फिल्माचं ती ती एकमेकाला बोलत होती मग.
आतापर्यंत तू जसं मला काय काय सांगितलं असेल ते बी त्याला त्याला सांगत असेल. फ्युचर प्लॅनिंग, फ्युचर प्लॅनिंग.
हा मग ते तुम्हाला काय पाहिजे ना नॉलेज. तुम्ही काय फिल्मात पडला होता का? तुम्हाला फिल्मच कळत नाही, जावा तिकडं.
पिरमात पडलं नाही तर मग कोणाच्या ह्याच्यात पडलो होतो, हिरीत पडलो होतो काय?
अय्या कसले भारी दव पडले हो, पायाला लय भारी गारगार लागते अहो.
हम्म
है ना हो?
हम्म गार गार लागतंय, होईल सर्दी होईल
झाली तर झाली सर्दी. सर्दी में हम्म सर्दी झाली की झोपाय मिळते निवांत.
दर्दी. शाबास.
नवरा आपला आयुष्यामध्ये मस्तपैकी नाश्ता वगैरे करतो, चहा करतो, खायला मिळते, निवांत झोपायचं.
हम्म म्हणजे मी कामावर झक मारायची का तुला घरात बसून चहा नाश्ताच करून द्यायचा?
ती काय मला माहित नाही, पण काय मी मुद्दाम सर्दी करते का? चालाय आल्यावर पायाला दव लागला होते सर्दी मनानच. काय करू?
ए कशाला चालली आहे तिकडे त्याच्या इकडे? राहू दे, जाऊ नको.
अहो चला की बघायला जाऊ.
त्यांना डिस्टर्ब करायला जायचं नसतं आपल्याला.
अहो चला की जाऊ बघायला,
अगं पण आपल्याला कोणी डिस्टर्ब केला का आतापर्यंत?
आम्हाला लय आवडतं. मला कोण डिस्टर्ब करतं नाही राहते, पण बघायला काय होतंय तेव्हा?
काय आवडतं लोकांचं बघत आहे काय तर उगा आपलं ठेवायचं,
नुसतं बघितलं म्हणून काय होतंय? चला की बघूया.
आपलं ठेवायचं झाकून लोकांचं बघायचं वाकून.
काय वाकून बघत नाही मी लोकांचं, त्यांच्या प्रेमाला उलट अशी छान छान म्हणते म्हणून मी त्यांचं प्रेम बघायला जात असते.
हम्म छान छान म्हणते जाते व डिस्टर्ब कराय काय तर त्यांचं गो गोज गोष्टी असते त्या नवीन जोडप्याच्या, त्यांना कशाला डिस्टर्ब करायला चालले?
कोणाला काय डिस्टर्ब करत नाही मी. हम्म माणूस नवीनच जोडपे बघतो, काय जुनी बघत नसतं म्हातारी.
आपल्याला कोणी डिस्टर्ब केलं का तसं त्यावेळेस?
केलं असेल मस्त मस्त जणांनी चोरू चोरून बघितलं असेल, तुम्हाला काय माहिती आहे?
हम्म तर
अहो चला की अहो, अहो चला.
नको आहे जाऊ बाया.
ती दोन चार झाडं सोडली ना त्याच्या आतमध्ये आहे.
आणि ते झाड घेऊ नको संग, राहू दे चल त्याला बिचारायला.
झाड कशाला संग? <laughs> झाड कोण संग घेईल का? मला उपडेल का? माझ्या बाला तर उपडेल का?
मग त्याला कशाला हलवायला लागली बिचारायला, राहू दे की जरा.
असं हलवलं असं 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 असं
अगं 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 बिचील बिचील ग, सर्दी होईल बाया, कुठं तुला निस्तार हो.
नाही तुटत, तुटत नाही. काय करेल?
हाय निस्तार निस्तार तर नाकात दम आलाय माझ्या, तुला कुठं नेऊ आणखी.
अहो चला की अहो जाऊ झुडपे बघायला.
काय येडपट आहे ग ही, सारखं झुडपी बघायची झुडपी बघायची.
हं लय भारी तिकडे असते स्वीट कपल, तुम्हाला नाही माहिती.
ते काय म्हणते ले, बरं आले ते आम्हाला डिस्टर्ब करायला.
हम्म हम्म ती पैशाचं झाड आहे काय हो?
मग तुझ्या बाना पैशाच झाड असतं तर मग इथं राहिलं असतं का?
मग ती कशाचं झाड आहे? पैशाचं पैसे ते कशा असतात की हो? ती काय असतंय? सोन्याचं.
सोनं सोन्याचा आपटा म्हणते त्याला, पण हे आपटा नाही.
सोन्याचं. मग याला सोनं म्हणतात ना? नाही का?
हां हां
बरं चला की जाऊ स्वीट कपल बघायला.
चल बाया चल, असतील चल.
असतील का तिथं? चला बघू बरं, चला लवकर या माझ्या मागं, लवकर या.
आलो चल.